कुछ बात आप तक पहुंचाने के लिए इतने सारे पुरुषों के बीच में, यानी कि मेल के बीच में एक लेडी, एक स्त्री, यानी कि हिंदुस्तान की स्त्री शक्ति, जोरदार ताली हो जाए।
मैं मैम से गुजारिश करूंगा, प्लीज मैम आप कुछ रोशनी डालें।
सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना मी सर्वप्रथम 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि श्री बडगुजर समाज सेवा ट्रस्ट हे नेहमी खूप छान छान कार्यक्रम आयोजित करत असतात आणि आजचा हा कार्यक्रमही खूप सुंदर आहे, नाविन्यपूर्ण आहे, मनोरंजक आहे आणि नवीन काहीतरी ते समाजासमोर नेहमी ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. खरं तर आजच्या कार्यक्रमाचं आपल्याला काही विशेष सांगायचं झालं तर नेहमी आपण कार्यक्रमाच्या स्टेजवर जी मंडळी बघतो ती जरा वयस्क वगैरे अनुभवी असे असतात, पण आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख अतिथी आहेत ते वयाने कमी आहेत, म्हणजे त्यांचं कर्तृत्व हे त्यांच्या वयापेक्षा जास्त आहे, उंच आहे आणि अशा वेळी वयापेक्षा कर्तृत्वाला अधिक प्राधान्य देत अशा मंडळींना निवडून आपण प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित केले, त्याबद्दल ह्या मंडळासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. आणि आपले जेव्हा आपण त्यांची पत्रिका पाहिली तर त्यांनी सगळ्यांना अगदी समसमान, म्हणजे वयस्कर लोक असू दे, अगदी बुद्धिजीवी असू दे, सगळ्यांची अगदी खूप छान सांगड घातलेली आहे. आणि असे जे कार्यक्रम आहेत अशा कार्यक्रमांची समाजाला खरंच गरज आहे, कारण आपल्याला कधीतरी असं वाटतं की अरे आपलं सगळं व्यवस्थित आहे, आपण आपले कुटुंब, आपले मुलं बाळं, मग आपल्याला समाजाची गरज काय? पण ह्या समाजाची गरज पडते कधी? कधीतरी जर मुलांचं लग्न करायचं असेल किंवा कधी काही संकट आलं तर मग आपल्या समाजातील व्यक्ती आठवतात, अरे आपण कुणाकडे जाऊ शकतो का, कोणी आपल्याला मदत करेल का? तर हे तसं नसतं. जसं आपण बँकेत आधी डिपॉझिट करावं लागतं, फिक्स डिपॉझिट असेल तर आपल्याला काही जेव्हा गरज पडेल तेव्हा ते काढता येत असतं. हे तसंच असतं, आपण थोडं थोडं संचय करत जायचा असतो आणि ते आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा एक नाही 50 नाही 100 पटीने आपल्याला परत मिळत असतं. तर आजच्या ह्या कार्यक्रमाबद्दल अजून काय सांगायचं झालं तर आज हा स्टेडियम जो आहे, हा जो हॉल आहे तो खूप असा भरलेला आहे, भव्य हॉल असूनही तो भरलेला आहे आणि विशेष म्हणजे येथे मुलांची आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे. तर असे हे जे आहेत आपले सगळे समाज बांधव ahmedabad शहरातील, तर कसं आहे, आपण जे समाज बांधव आहेत हे सगळे मूळचे आपले महाराष्ट्रातलेच आहेत, आपली सगळ्यांची पाळंमुळं महाराष्ट्रातली आहेत, पण आपण गुजरातमध्ये अगदी आपले आईवडील असतील, आजी आजोबा असतील, काही एक 50-60 वर्षापूर्वी काही व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त आपण इथे आलात, खडतर मेहनत केली, जीवतोड मेहनत केली आणि मग आपण इथे सेटल झालात, आपल्या मुलाबाळांना शिक्षण दिलं आणि आपल्या नातवंडांना आज आपण कदाचित इंग्लिश मिडियमच्या शाळेत शिकवत असाल. एवढी प्रगती जर आपण साधली आहे त्यासाठी खडतर परिश्रम लागतात हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे.
आणि आपण जे काही होत असतो, आता कुंदन पवार यांनी जसं सांगितलं तसं आपले जे काही करिअर आपण करत असतो, जे काही आपण घडत असतो, त्यामध्ये आपल्या आईवडिलांचा मुख्य सहभाग असतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मग हे आईवडील जसं लहानपणापासून आपल्याला तळ हाताच्या फोड्याप्रमाणे आपल्याला वाढवतात, आपल्याला दुःख सुख सगळ्या गोष्टींची काळजी घेतात, अगदी आपल्याला एवढीसाही त्रास व्हायला नको एवढी काळजी घेत असतात. मग अशा आईवडिलांची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे की नाही? नक्की. तर अशा म्हणजे जेव्हा आता मी थोडं समाजकार्य करत आहे, मी खूप जास्त म्हणत नाही, पण जे काही समाजकार्य करते आहे त्या समाजकार्यात माझ्या कुटुंबाचा मोठा सहभाग आहे. आणि इथे बसलेला माझ्यापेक्षा माझ्यावर विश्वास असलेला माझ्या पतींचा सर्वात मोठा सहभाग आहे असं मला वाटतं. कारण एक स्त्री जेव्हा पुढे जात असते तेव्हा ती एकटी नसते जात, तर तिचं माहेर, तिचं सासर आणि सगळी नाती घेऊन ती पुढे जात असते. आणि तिला जर पुढे जायचं असेल तर तिला आपलं कुटुंबही तेवढं सांभाळावं लागतं. आणि ह्या माझा आता माझ्या थोडक्यात जो परिचय वाचून दाखवला गेला, हा परिचय हे कार्य माझ्या एकटीचं नाही आहे, यामध्ये माझ्या कुटुंबाचा सर्वात मोठा सहभाग आहे. आज माझी मुलगी 12वीला असताना तिला मी एकटी सोडून आली. घरी 84 वर्षाचे सासरे आहेत, त्यांना मी सोडून आली. मी इथे येऊ शकले कारण त्या सगळ्यांचं मला सहकार्य आहे, पाठिंबा आहे, विश्वास आहे. आणि मी आपल्या सगळ्या समाजबांधवांना एवढं सांगू इच्छिते की घरातली महिला जेव्हा सर्व कर्तव्य ती पूर्ण करत असते, मग ते एक आई, बहीण, मुलगी, आजी, काकू, मामी, आत्या हे सर्व नाते निभवत असते. मग तिला जर करिअर करायचं असेल तर आपणही तिला करिअर करू द्यायला पाहिजे, हे आकाश मोकळं करून द्यायला पाहिजे आणि आपण तिच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. मग आपण भाऊ असू देत, वडील असू देत, पती असू देत, आपण काहीही असू देत, कारण जेव्हा एक स्त्री पुढे जाते आणि जेव्हा तिचं कुटुंब तिच्यासोबत असतं तर मग तिला कुणाचीच भीती नसते. हे सगळं आकाश तिच्यासाठी खुलं असतंय. हा एक महत्त्वाचा संदेश मला इथे देऊ वाटला. आणि आज मी ahmedabad येथे उभी आहे. खरं तर मोदीजींची ही कर्मभूमी आहे. मोदीजींनी राम मंदिर उभारलं, सगळं देश राममय झाला, पण त्याचबरोबर त्यांच्या आईचं पूजनही ते करायला विसरले नव्हते. आणि अशा मोदीजींच्या भूमीत जर आपण राहत असो तर मग आपण कितीही यशस्वी व्हा, कारण आत्ता नंतर जो बक्षीस समारंभ होणार आहे ते इथल्या मुलांचा त्यांच्या प्रगतीचा आलेख आपल्यासमोर उभाच होणार आहे. अशा मुलांनी खूप प्रगती करा, खूप यशस्वी व्हा, आकाश झेपा, आकाशा पलीकडे जा, क्षितिजा पलीकडे जा, काहीही करा, पण त्याच वेळी आपल्यासाठी जे काही केलेलं आहे त्या आई वडिलांना विसरता कामा नये. आयुष्यभर आपल्या कुटुंबाच्या चौकटीत आपल्या आई वडील राहणे हे तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण तीच आपली संस्कृती आहे आणि तीच आपल्याला जपायला हवी. आणि असं जेव्हा होईल तेव्हा खरं जे राम मंदिर आहे जे मोदीजींनी उभारलं आहे त्या राम मंदिरातील आपण खऱ्या रामाची पूजा फक्त बाह्य स्वरूपाची पूजा करणार नाहीये, तर रामाच्या आतल्या गुणांची आपण पूजा करायची आहे, त्यांचा आदर्श आपण घ्यायचा आहे. सावत्र आईच्या वचनासाठी, वडिलांच्या वचनासाठी 14 वर्ष वनवास भोगणारा राम आपल्यात थोडा यायला हवा. श्रावणबाळ पूर्ण येऊ दे असं मी म्हणत नाही, राम पूर्ण येऊ दे असं मी म्हणत नाही, पण 1% जरी आला तरी खूप झालं. बस एवढं सांगावंसं वाटतं. आणि शेवटी एवढं म्हणेन की आजच्या या कार्यक्रमात आम्हा दोघी पती पत्नींना आमंत्रित केलं. एकाच वेळेस एका घरातल्या दोघांना आमंत्रित करून आपण समाजासमोर एक वेगळा धडा घालून दिला आहे. कारण समाज कार्य करत असताना एका घरातील दोन व्यक्तींना एकाच वेळेस स्टेजवर बोलावं की नाही हाही एक महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि आपण आपल्या मंडळाने सगळ्याच बाबतीत एक नवा पायंडा घालून दिला आहे. याबद्दल आपल्या मंडळाचे, जगदीश दिनचे, त्यांच्या कार्यकारी मंडळाचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
राजश्रीताई यांनी थोडक्यामध्ये समाजच्या लेडीजांसाठी खूप छान उदाहरण दिले आणि गोष्टी सांगितल्या. बायांची संख्या जास्त आहे, तर बाय नारी शक्ती के लिए एक बार जोरदार तालियां हो जाए. Thank you.